ग्रामीण भागात योग्य औषधोपचार होत नसल्याने आर्णी शहरासह खेडेगावातील रुग्णांनी ग्रामीण रुग्णालयात येत असतात. आपला उपचार लवकरात लवकर व्हावा यासाठी ग्रामीण रुग्णालयाच्या उघडण्याच्या नियोजित वेळेवर हजर होऊन सुद्धा येथील कर्तव्यावरील डॉक्टर नेमलेल्या वेळेवर हजर राहत नसल्याने आर्णी तालुक्यातील रुग्णांची हेळसांड होताना दिसत आहे. ग्रामीण रुग्णालयाची सकाळची वेळ 9 ते 12ची असून दिनांक 24 एप्रिलला 2 डॉक्टरची ड्युटी होती, परंतु 11 वाजले तरी एकच डॉक्टर तपासणीकरिता होते. त्यामुळे रुग्णांची मोठ्या प्रमाणात गर्दी वाढली होती. त्यामुळे आधीच तब्येत बरोबर नसलेल्या रुग्णांना तासनतास रांगेत उभे राहावे लागत होते. सध्या सूर्य आग ओकत असून अशा परिस्थितीत सकाळी 9 वाजता रुग्णालयात उपाशी तापाशी आलेल्या रुग्णांना 12 वाजले तरी तपासणी झाली नसल्याने रुग्णांचे चांगलेच हाल होताना दिसत आहे. यावर ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुनील भवरे यांनी आपल्या अधीनस्थ असलेल्या कर्मचाऱ्यांना कार्यालय नेमून दिलेल्या वेळेस हजर आहे की नाही याची माहिती घेऊन कोणता डॉक्टर गैरहजर असल्यास त्यांनी याबाबत रुग्णांना सूचना करणे किंवा इतर दुसऱ्या डॉक्टरांची त्या ठिकाणी नेमणूक करणे गरजेचे आहे. परंतु तसे काहीही होताना दिसत नसल्याने रुग्णांमध्ये रोष पाहायला मिळत आहे. रुग्णालयात रुग्णांची होणारी गैरसोय पाहता ग्रामीण रुग्णालयातील ढिसाळ नियोजन चव्हाट्यावर आले आहे. याचा नाहक त्रास रुग्णांना सहन करावा लागतोय.